Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
दुष्काळ म्हटलं की तालुक्याच्या या परिस्थितीला जबाबदार असणारा पुन्हा मुद्दा कायम चर्चेत येतो, तो म्हणजे जलयुक्त शिवारातील भ्रष्टाचार आणि अपयश. त्या बाबतीत मागच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही पाठपुरावा करताय न्यायालयामध्ये, त्याची प्रक्रिया चालू आहे, त्याचं काय झालं?
मी सातत्याने, ऐका ना, आज आपली परिस्थिती, आज परिस्थिती तालुक्याची खूप भयानक आहे. मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय. मला कोणावरती टीका करायची नाही, मला आज भ्रष्टाचारावरती पण बोलायचं नाहीये. फक्त तुम्ही आम्ही सगळ्यांनीच आपण स्वतःचं ऑडिट केलं पाहिजे. जर एवढा खर्च पूर्वीच्या काळामध्ये तालुक्यामध्ये झाला तर पाणी कुठं मिळलं किंवा काम कुठं मुरलं आणि आज आपल्या तालुक्याला दुष्काळ का जाणवतोय ह्याचा अभ्यास तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे, एवढीच मला विनंती. आज आहे ना, माझी एक विनंती आहे, आज प्रचंड अडचण आहे तालुक्यामध्ये, म्हणजे प्यायच्या पाण्याची, जनावरांची आणि चाऱ्याची. आज MIDCला सुद्धा काय की आज MIDC वाढवतोय, नवीन कंपन्या आल्यात, परंतु आज अशी परिस्थिती झाली म्हणजे MIDCचे तुम्ही विचार केला असेल की राज्याचे CEO सुद्धा फोन करतात की तुम्ही MIDCचं कर्टल करू नका पाणी म्हणून. कारण काय की आज एकीकडे आपण उद्योग यावेत आणि MIDC व्हावी म्हणून म्हणतोय, दुसरीकडे आज त्याची पाण्याची कपात करतोय, कारण आपल्याकडे तालुक्यात प्यायला पाणी नाहीये. तर हा जो आहे हे मला वाटतंय मी पण स्वतः माझं ऑडिट केलं पाहिजे आणि सर्वच तालुक्यातल्या लोकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ऑडिट केलं पाहिजे. ह्याच्या पलीकडे मला आज त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
शेवटचा.